आपल्याला शेतकऱ्यांना मजबूत करायचं, शेतकऱ्यांना या सवलतीचा लाभ घेऊन द्यायचा आहे. शेतामध्ये राबवून जे कमवलेलं पीक आहे त्याला योग्य आणि चांगला भाव मिळाला पाहिजे. गोण्या भरायचं आहे, शिवायचं आहे, माल काढायचा आहे, घालायचं आहे, त्या हमाल लोकांना पण जे आहे त्यांना सुखसोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे. एक रेकॉर्ड ब्रेक जे आहे खरेदी आपली येवला तालुक्यातली झाली पाहिजे. ज्येष्ठ नेते माजी आमदार मारोतराव पवारजी, माणिकभाऊ शिंदे, राधाकिशन अप्पा सोनवणे, वसंतराव पवार, प्रमोदजी खैरे, संजयजी बनकर, सुनील देशमुख, तहसीलदार साहेब, राजपूत साहेब, रतनजी बोरनारे, मकरंद सोनवणे, दत्ता निकम आणि आत्ताच आलेले राजाभाऊ लोणारी व खरेदी विक्री संघाचे सर्व सहकारी आणि जमलेले शेतकरी बंधूंनो, आजचा दिवस हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. बाजारामध्ये आपण जर विकायला गेलो तर आता सतराशे अठराशे काही एकोणीसशे भाव आहे आणि सरकारच्या माध्यमातून सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की शेतकऱ्यांना एक मजबूत साथ द्यायला, त्यांनी जे केलेलं कष्ट आहे, शेतामध्ये राबवून जे कमवलेलं पीक आहे त्याला योग्य आणि चांगला भाव मिळाला पाहिजे आणि तो बाजारामध्ये जर मिळत नसेल तर शासनाच्या माध्यमातून तो भाव उपलब्ध करून द्यायचा, ही भूमिका शासनाने घेतली. आणि म्हणूनच आज जर आपण बघितलं तर मक्याला जे आहे जवळजवळ चोवीसशे रुपये भाव आणि सोयाबीनला जे आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हा भाव घोषित केलेला आहे. सर्व अधिकाऱ्यांना आणि सोसायट्यांना सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कसं याच्यामध्ये भाग घेता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही सांगितलं की सतराशे लोकांनी काहीतरी हे केले, पण पेपरला जर दिलेलं आहे काहीतरी
सतराशे पंचवीस लोकांनी
इथे पेपरमध्ये आहे एकोणीसशे सत्याऐंशी लोकांनी केलेली आहे
दोन्ही मिळून.
एकतीस तारखेपर्यंत. तर आता या पुढच्या दिवसांमध्ये जेवढ्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल आणि आज शुभारंभ झालाय ती बातमी सगळीकडे पोहोचवा, म्हणजे शेतकऱ्यांचा सहभाग वाढला तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील आणि त्याच्यामुळे जे आहे शेतकरी हा आणखी पायावर आपला मजबूत राहील. आपलं हे वर्ष जर बघितलं तर आपण पावसाने फार मोठा कहर केलेला होता सगळीकडे. पाणी तर आपल्याला पाहिजे, पाऊसही पाहिजे असतो, परंतु अतिवृष्टी झाल्यावर काय हालत होती हे आपण येवलेकरांनी यावेळी बघितलेलं आहे.
मी त्या वेगवेगळ्या गावामध्ये फिरलो, मका जो आहे तो सुकायला असा रस्त्यावर टाकण्यात आला होता आणि टाकल्यानंतर परत पाऊस येत होता. अतिशय नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं यावेळी झालेलं आहे आणि त्याच्यातून तो वाळवल्यानंतर जो काय उरलेला जो काय मका आहे तो आता तो विक्रीला जर येत असेल तर त्यांना दोन पैसे ते मिळायला पाहिजे. आपण जे आहे सगळे शेतकरी बांधव, शेतकरी हा कणा आहे हा देशाचा आणि शेतकऱ्यांच्याच भरोशावर जे आहे सरकार जे आहे वेगवेगळे जे आहे स्कीम्स राबवतो आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना मजबूत करायचं, शेतकऱ्यांना या सवलतीचा लाभ घेऊन द्यायचा आहे. निश्चितच आपण सांगितल्याप्रमाणे आता हे गोडाऊन बांधलेलं आहे, परंतु हे कमी पडणार आहे कारण मका खूप आहे. तुम्ही एक लाख म्हणतात, आमदार साहेब तर म्हणतात की खूप लाखो क्विंटल आहे. तर या सगळ्याचं आपल्या खरं म्हणजे आपल्याला व्यवस्था करावी लागेल. मी आत्ताच जे आहे यांच्याकडून माहिती घेतल्याप्रमाणे पाटोदा आणि अंदरसूल येथे मार्केट कमिटीचे गोडाऊन आहे, ते गोडाऊन मका आणि सोयाबीनसाठी वापरण्यासाठी तहसीलदारांना सूचना दिलेल्या आहेत, तर तेही आपण करून घेऊ. त्याच्यानंतर पण पुढे आणखी लागत असेल तर त्याची सुद्धा आपल्याला सोय करावी लागेल. आणि आणखीन एक मोठं गोडाऊन इकडे आपल्याला बांधता येईल, कारण का साहेबांच्या अखत्यारीत असणारं हे खातं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आणखीन गोडाऊन चांगलं बांधता येईल. तर त्याच्यासाठी सुद्धा मी चांगली जागा बघायला सांगितली, जेणेकरून अतिशय चांगलं असं मोठं गोडाऊन आपण इकडे बांधू शकतो. त्याचबरोबर जे आहे आपल्याला जे हमाल आहे ते गोण्या भरायचे आहे, शिवायचे आहे, माल काढायचा आहे, घालायचं आहे, त्या हमाल लोकांना पण जे आहे त्यांना सुखसोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण काही ठिकाणी बाथरूमची सोय नाही, पाणी पिण्याची सोय नाही, तर ह्याची सुद्धा सोय आपल्याला करणं आवश्यक आहे. कारण शेवटी दिवसभर ते काम केल्यानंतर त्यांना तो काय थोडा वेळाचा विरंगुळा पाहिजे असतात. आमदार साहेबांनी सांगितलं की बाबा तो ब्रेक फार मोठा असतो, तर आता तो शॉर्ट ब्रेक जरी केला तरी पण थोडा ब्रेक तर त्यांना द्यावाच लागेल, कारण का काम जे आहे ते फार जिकरीचं काम आहे, एवढं सोपं काम नाही आहे. तर म्हणून त्यांनाही आपल्याला बरोबर घेऊन त्यांनाही ताकद द्यायला पाहिजे, त्यांची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी बांधव जेव्हा इकडे विकायला येतील तेव्हा पण दिवसभर ते थांबतील तेव्हा त्यांनाही ती सोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तर पाणी आणि शौचालय ही प्राधान्याने जी सोय उपलब्ध केली जर नसेल तर आपल्याला बांधायला लागेल, तर बांधण्याची काय व्यवस्था असेल तर त्वरित पाठवून द्या आणि त्याची सोय करून घ्या. अशा रीतीने अतिशय चांगल्या पद्धतीने साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हे पावलं उचलली गेलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये आणखी जे काही शेतकऱ्यांसाठी आपल्याला काम करायचं ते निश्चितपणे आपण करू. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय पाण्याचा होता, तो मांजरपाण्यासारखा प्रकल्प आता पूर्णत्वास आला. यावर्षी त्या त्याच्यामुळे ते सगळे बंधारे जे आहे ओव्हरफ्लो झालेले आहेत, पाणी पुढे त्याच्या वैजापूरच्या पण पुढे गेलं यावेळेस. तर अशा रीतीने आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहोत, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उभं आहोत. शेतकऱ्यांनी केलेलं कष्ट, मेहनत, त्याची चीज जे आहे त्यांचं झालं पाहिजे. या दृष्टीने साहेबांनी जे आहे वेगवेगळे उपक्रम राबवत जे आहे शेतकऱ्यांना जे आहे मदत करण्याचं काम केलेलं आहे, असं याच निमित्ताने सांगतो. त्याचबरोबर आलेले सर्व मान्यवर आणि सर्व शेतकरी बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणे आपल्या सगळ्या सूचना ज्या मांडलेल्या आहेत त्या सूचनेचं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तर पालन होईलच, आमदार साहेबांनी सांगितलं त्याचंही पालन होईल आणि कुठेही कोणालाही त्रास होणार नाही, शेतकरी बांधवांना त्रास होणार नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये त्वरित पैसे पण जायला पाहिजे, त्याची पण आपण व्यवस्था करा. आणि आता शेतकरी थांबले, आपले पैसे नाही मिळाले म्हणून परत तो बोंबा मारत सगळीकडे फिरत बसतो तर त्याला त्रास होता कामा नये. त्वरित पैसे मिळाले पाहिजे. शासनाने जे आहेत पैसे ते सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामुळे कर्मचारी वर्ग, शेतकरी बांधव, हमाल वर्ग या सगळ्यांनी जे आहे संयुक्त रीतीने व्यवस्थितरित्या काम केलं पाहिजे. नोंदणी सुद्धा जास्तीत जास्त पद्धतीने कशी होईल यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे आणि एक रेकॉर्ड ब्रेक जे आहे खरेदी आपली येवला तालुक्यातली झाली पाहिजे, असा आपल्या राज्यामध्ये आपला जो आहे एक नंबर आला पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करायला पाहिजे, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.